नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे बॅक साईडला बोटनिक आणि पुढच्या साईडला katori blouse. तर कसं कटिंग करायचं, काय करायचं आणि डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. बऱ्याच ताईंना प्रश्न पडले होते की ताई पाठीमागं बोटनिक आणि पुढच्या साईडला katori blouse शिवलं तर चालतं का, किंवा आपल्याकडे जो पॅटर्न असतो कटोरीचा, समजा हा कटोरीचा पॅटर्न आहे आणि हा याच्यावरून आपण ऍडजस्ट केलं पुढच्या साईडला, किंवा तुमच्याकडे तुमच्या बत्तीस साईजचा किंवा छत्तीस साईजचा, चौतीस साईजचा जर कटोरीचा पॅटर्न आहे तर तो पुढच्या साईडला ठेवायचा आहे. तुमच्या त्या साईजचं बॅक साईड करून घ्यायची बोटनिकची आणि ती ठेवायची. मनात हा विचार नाही ठेवायचा की ताई बॅक साईडला बोटनिक, पुढच्या साईडला कटोरी, मग असं ब्लाऊज शिवलं तर बसतं का किंवा चांगलं येतं का, मग काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना, ना असं केलं तर चालतं का. भरपूर कमेंट असतात आणि भरपूर प्रश्न असतात मनामध्ये किंवा भीती असते. तर पहिले भीती काढून टाका, काही होत नाही, ब्लाऊज छान बसतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी एवढ्या वर्ष झाले ब्लाऊज शिवते. तर आता मी तुम्हाला करून दाखवते आणि कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर हा मी एक मीटर अस्तर घेतलाय आणि आता आपण कटिंगला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तर हा ब्लाऊज आहे बत्तीस साईजचा आणि बत्तीस साईजचा ब्लाऊज कटिंग करायचा आहे. तर ही बॅक साईडची बोटनिक डिझाईन आहे, ही तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलीच आहे, तुमच्या समोरच कटिंग केलेली आहे. तर ही बॅक साईड डिझाईन आणि ही बाही डिझाईन आहे, ही पण तुमच्या समोरच कटिंग केलेली आहे, याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आहे तीच मी ठेवणार आहे. आणि हा जो कटोरीचा भाग आहे, तर जे माझ्याकडे पॅटर्न आहे बत्तीस साईजचा, तर याच्यावरूनच मी पुढचा भाग ऍडजस्ट करून कटिंग करणार आहे. ही बत्तीस साईजचा पॅटर्न आहे आणि ब्लाऊज आहे तो पण बत्तीस साईजचा आहे, पण ही कटोरी बत्तीस साईजची मोठी आहे. असं पण मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले की जरी साईज बत्तीस असली तरी उंचीमध्ये फरक असतो, कटोरीमध्ये फरक असतो, त्याच्यामुळं ऍडजस्ट करता आलं पाहिजे. तर आता हा व्हिडिओ आहे तो लास्ट पर्यंत बघा आणि तुम्हालाही असं ऍडजस्ट करता यायला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे, म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी सांगत असते. तर आपण अगोदर बॅक साईड कटिंग करून घेणार आहे. तर हे बघा, कस्टमरची उंची आहे साडेतेरा, तर साडेतेरा मध्ये एक इंच शिलाईसाठी तुमचं एक इंच शिलाई जात असेल तर तुम्ही एक इंच घ्यायचंय. माझं पाऊण इंच शिलाई जातं तर मी पाऊण इंच घेते. तर साडेतेरा मध्ये पाऊण इंच घेतलं तर सव्वा चौदा इंच झालं. तर हे बघा, सव्वा चौदा इंच उंची लावून घेतली. आता आपल्याला हा भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा पॅटर्न. ह्या साईडला जास्त जागा नाही राहिली पाहिजे कपड्याची, किंवा हा पाठीमागं सरकला नाही पाहिजे, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर आहे तसं आखून घ्यायचं आहे. ही झाली बॅक नेक डिझाईन. त्याच्यानंतर आपल्याला जो बाहीचा भाग आहे तो आखून घ्यायचा आहे ह्या साईडला. ह्या साईडला बाही येते, तुम्ही कोणत्या साईडला ऍडजस्ट करू शकता.
तर ही झाली आपली बाही आखून. आता ही कटोरी ही अशीची अशी आखून घ्यायची आहे तशी. इथं अर्धा इंच शिलाईसाठी घ्यायचंय. आता कटोरी छोटी आहे म्हणजे छोटी साईज आहे, ही बत्तीसची मोठी साईज होती कटोरीची. आता आपल्याला अजून छोटी करायची कारण छातीचा भाग आहे तो कमी, त्याच्यामुळं कटोरी छोटी असल्यामुळे आपल्याला छोटी कटोरी घ्यायची. आता इथं आपलं साडेतीन येतं, हे बघा साडेतीन येतं, तर आता इथं मी तीनची कटोरी घेणार आहे. आता कटोरी छोटी असल्यामुळे हे बघा इथं अर्धा इंच कमी करून टाकले, इथं पण अर्धा इंच कमी करायचे. ही आली आपली मेन कटोरी. आता याच्या साईडला हा भाग ठेवून घ्यायचा. तुम्ही पेपर कटिंग केलेली असले तर तुम्ही पेपर कटिंग ठेवून घ्यायची आहे बत्तीस साईजची. आता बघा इथं काय करायचं, आपल्याला उंची वाढवून घ्यायची आहे आणि आता इथं ऍडजस्ट करायचंय. तुम्ही जर बत्तीस साईजची पेपर कटिंग केलेली असेल कस्टमरच्या नुसार तर तुम्ही ती कटिंग ठेवून घ्यायची. आता मला तेवढा वेळ नाहीये, मी प्रत्यक्ष मेजरचं कटिंग करत नाही. आता तुम्ही नवीन शिकताय, तुम्हाला प्रत्येक मेजरची कटिंग करायला पाहिजे. मला जर एका पॅटर्न वरून दुसरं ब्लाऊज जर कटिंग करता येत असेल, म्हणजेच ऍडजस्ट करता येत असेल मोठ्या साईजचं छोट्या साईजचं, तर तुम्ही करून घ्या. तर हे बघा आता इथं मी ऍडजस्ट करून घेते. आता इथं शोल्डर आहे, ह्या शोल्डर पासून आपल्याला आतमध्ये गळ्याची रुंदी अर्धा इंच वाढवून घ्यायची. शोल्डर पाठीमागचं किती आहे, अडीच घेतलंय आपण. हे बघा अडीच, शिवून दोन पाहिजे, तर मग आता इथं मी किती लावणार, अडीच लावणार. हे बघा अडीच लावलं. आता इथं अडीच इंच आपलं मुंड्यामध्ये आलं पाहिजे शिलाईसाठी हा आकार. आता हा आकार आहे तो गळ्यावरती आणून मिळवला. कट करताना हा नाही कट करायचा. त्याच्यानंतर आता आपल्याला पाठीचा भाग, पाठीच्या भागाची घडी मी जसं तुम्हाला बोलले अगोदरच्या व्हिडिओमध्ये, हे बघा पाठीच्या भागाची घडी दहा आहे, तर आपल्याला पुढच्या बाजूला साडेदहा घ्यायची, कारण इथं शिलाईमध्ये जातं म्हणून. आता ही साडेदहाची घडी झाली. आता आपल्याला हा आकार आहे तो याच्यावरती आणायचा आहे आणि अगोदर इथं ही सरळ लाईन ओढून घ्यायची. आता इथे हे वाढून घ्यायचंय कटोरीच्या बरोबर. एका ताईंची कमेंट होती की ताई कटोरीच्या साईडचा भाग आहे तो कमी पडतो. कमी का पडतो, तर कारण इथलची उंची तुम्ही ती वाढवली नव्हती याच्या शेजारी भाग ठेवून. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तेव्हा साडेबाराची उंची असते आणि ज्यावेळेस आपण कटोरीला वाढवतो तेव्हा कटोरी बघा कटोरीची उंची वाढते आणि नंतर साईडचा भाग आहे त्याची पण उंची वाढवून घ्यायला लागते कटोरीच्या बरोबरीने. तर हा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं तुमचं ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तर हे बघा ही उंची आहे ती वाढवून घ्यायची अशी, म्हणजे एवढी उंची वाढली.
हे अडीच वरती जे निशाण केलेलं आहे तर हे बघा अर्धा इंच मी काय केलं, कमी करून टाकलं. आता इथं पण अर्धा इंच कमी करायचंय. हा आकार याच्यावरती न्यायचाय आणि हा आकार याच्यावरती आणायचा. आता हे छोटं शोल्डर आहे म्हणून हा भाग आहे तो कमी केलाय. आता तुम्ही म्हणता की ताई एवढा क्रॉस झाला मग याने काही प्रॉब्लेम येईल का, मागचा बोटनेक हे पुढचा कटोरी आहे याच्यामुळे काही प्रॉब्लेम येईल का ब्लाऊजला, मग तो व्यवस्थित बसन का, असं काही होईल का, तसं काही होईल का? तर काही होणार नाही, व्यवस्थित येणार आहे ब्लाऊज. आणि शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार पण आहे. तर हे बघा हा झाला पुढचा भाग, कटोरी, बॅक साईड डिझाईन आणि बाही. आता इथं क्रॉस पट्टी काढायची. आता क्रॉस पट्टी आपल्याला तीनची आणि चारची क्रॉस पट्टी काढायची. जेवढी तुमच्या ब्लाऊजची घडी आहे तेवढीच लावून घ्यायची. आता इथं दहाची घडी आहे तर दहा इंच तुमची जर घडी बसत नसेल तर काय होतं, इथं पाठीला आपण टक्स पण घेतो, तर तुम्ही नऊ इंचाची घेतली तरी परफेक्ट होते घडी. तर नऊ इंचाची घडी घेतली मी इथं, दहा घेतली तरी चालते, नऊ घेतली तरी चालते, एक इंच कमी घेतलं तरी चालते. आता इथं मी तीन इंच लावून घेते आणि ह्या साईडने चार इंच आणि हा क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा. तर हे बघा ही क्रॉस पट्टी झाली, हा पूर्ण रेडी ब्लाऊज झालाय. आता मी हा कटिंग करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, बॅक साईड कटिंग झाली आहे अस्तरची, ही फ्रंट साईड कटिंग झाली आहे कटोरी भागाची आणि ही बाही कटिंग झाली. हे पहा, आणि ही क्रॉस पट्टी. तर हा उरलेला कपडा आहे, याच्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या, पाठीच्या पट्ट्या, काच बटन पट्ट्या ह्या कपड्यामध्ये निघणार आहेत. तर ही कटिंग जर दाखवली म्हणजे गळ्याच्या पट्ट्या वगैरे तर सगळ्याच काढता येतात, पण त्याच्यामध्ये वेळ खूप जातो आणि व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मैत्रिणींनो, मला डायरेक्ट ब्लाऊज मी कटिंग केला असता, हा भाग आहे मी डायरेक्ट कटिंग केला असता किंवा बाही आहे ती डायरेक्ट कटिंग केली असती, पण तुमच्या लक्षात यायला पाहिजे, तुम्हाला काही गोष्टी छोट्या मोठ्या त्या समजायला पाहिजेत, त्याच्यासाठी मी हे वेगवेगळे व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा, काही तुम्हाला समजलं नसेल तसं पण कमेंट करा. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि आता याची कटिंग करायची, तर व्हिडिओ खूप मोठा होईल ही पण कटिंग दाखवली तर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.